आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आमची मुलं मुली दर्जेदार शिक्षण घ्यावं, टेक्निकल क्षेत्रात, इंजिनिअरिंग क्षेत्रात प्रशिक्षण घ्यावं, शिक्षण घ्यावं, डॉक्टर इंजिनियर व्हावं व्हावे, I S I P S व्हावे, मोठ्या पगाराच्या नोकऱ्या त्यांनी प्राप्त व्हाव्यात, बंगला आणि गाडी मिळेल अशा I S I P एसच्या नोकऱ्याही भविष्यात सिंधुदुर्गाच्या मुलांना मिळाव्या. त्यासाठी तसं शिक्षण प्रशिक्षण देण्याचं प्रयोजन मी करतोय. मला बाकी काही व्यवसाय नाही नाहीये. मी एक स्वतः व्यावसायिक आहे. अहो टीका करा, ओपन करा ना, ते आजारी असतात, ते अमुक करतात, तिथे उत्तर देऊ शकले नाही असे खासदार काय कामाचे मंत्री. अरे काय बोलतो, एकच प्रश्न येतो का रे एम एस एम ईचा? अधिवेशनात शेकडोने प्रश्न येतात. एक प्रश्नाला मी बगल दिली आणि इथे येऊन सांगतो, तू काय बोलतो. निलेश माशी विनंती करणार होतो, ते त्याचं हिंदी जरा याला बोलून दाखव रे. काय खरं खरं माझ्यानंतर दोन मिनिटं फक्त त्याचं हिंदी खरं भयानक हिंदी हो, भयानक हिंदी. हा असा खासदार पाहिला सकाळी तर दिवस कसा जाईल पत्ता नाही, असा खासदार. आता तर शिवसेनेत कोण उरला नाही आणि म्हणून शेतात बुजगावणं लावतात ना, तसं शिवसेनेचं बुजगावणं आहे. तू असं तोंड चालू ठेवलं ना, काही झालं तरी पुढच्या वेळेला फक्त भाजपचाच खासदार असेल इकडून. काही झालं तरी भाजपचाच खासदार, यांना परत संधी नाही. नाही ठरवलंय, तुम्ही ठरवलं की नाही? सगळ्यांनी बोलावं तरी तिकडून येत नाही डाव्या. हा हा ते शालवाले, हा तुम्ही आता उशिरा, thank you, आभारी. नाही बरोबर, काय उपयोग आहे असा? आज जेवढ्या पाण्याच्या योजना धरणं आहेत, अहो मी आणले ते काही तारीख सांग, ब्रिज मुख्यमंत्री असे एकाच वेळा अठ्ठावीस ब्रिज बांधले मी, ब्रिज अठ्ठावीस ब्रिजचा प्रस्ताव गेला. पीडब्ल्यू मिनिस्टर काही कालावधीसाठी आमच्या मुंडे साहेबांकडे होता. फाईल घेऊन राऊत साहेब, तुमच्याकडे एकाच वेळेला अठ्ठावीस आहे, काय करायचं? मुंडे साहेब, बीडमध्ये काय पाहिजे का? नाही हो. मग ठीक आहे, आमचं होऊ द्या, तुम्हाला पाहिजे तरी घ्या, मी सही करतो. होय, जाऊ. अठ्ठावीस आहे ताकद एका तरी यांच्या शिवसेनेच्या खासदार आमदार एखादी छोटी तरी योजना गरीबाला द्यायची. त्या उद्धव ठाकरे कधी कोणाच्या करंगळीवर आयुष्यात करंगळीचा डॅश डॅश आहे, तुम्ही तुम्ही बोला, सांगा मला हो. आणि अशी माणसं वाणीवर टीका करतात. अरे आमचा वृद्धाश्रम बघ, आमची शाळा बघ, कॉलेज बघ, मेडिकल कॉलेज बघ. साडेचारशे मेडिकलला विद्यार्थी आहेत, इंजिनिअरिंगला सोळाशे विद्यार्थी आहेत. यावर्षी दरवर्षी तेवढे पास होऊन निघतात. टाळ्या मारू नका हो, पत्रकार उगा दखल घेईल, चांगला नाही ना विषय हा. काय काम आहे बरोबर. सोळाशे इंजिनियर दरवर्षी बाहेर पडतात. या वर्षी अजून दीडशे मेडिकल स्टुडंट येणार, एकूण सहाशे डॉक्टर या आपल्या कुडाळमधून बाहेर पडणार. अहो इथे डॉक्टर जिल्ह्यात येत नव्हते, सरकारी दवाखान्यात रिक्त जागा आजही आहेत. अशा वेळेला सहाशे डॉक्टर कोणत्या क्षेत्रात नाही. अहो विमानतळासाठी काय भांडलो, ते एक विमान सुरू झालं, पॅसेंजर नाही, कधी अमुक नाही, बंद व्हायचं. आता चार चार एअरलाईन चालू झाल्या, पुण्यालाही जाते, हैदराबादही जाते, ज्याला जायचं तर सुट्टीत जाऊन या बँगलोर वगैरे. काय तेवढं शब्द कुठल्या पत्रकारांनी एअरपोर्टला जाऊन कव्हर करून वा लोक एवढेच जात आहेत, उद्योजक येतात, पर्यटक येतात, प्रगती होते, प्रगती ते फिरले तर किमान लाख दोन लाख खर्च करून जातात, जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेत भर पडते. कधी दाखवलं नाही एवढ्या वर्षात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.